आज मी मुगाचे धपाटे कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तुम्ही हे मुगाचे धपाटे लहान मुलांना डब्यासाठीही देऊ शकता, खाण्यासाठी एकदम हेल्दी असे हे धपाटे आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी दीड कप अख्खे मूग घेतले आहे. दहा ते बारा तास हे पाण्यामध्ये मी भिजत ठेवले होते. आता हे मूग मिक्सरच्या जारमध्ये काढून थोडं थोडं करून आपण हे याचं बारीक असं पेस्ट बनवून घेऊयात. आणि बारीक करताना थोडं थोडं पाणी घालून हे बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे हे मी पेस्ट बनवून घेतले आहे. एका बोलमध्ये हे पेस्ट काढून घेऊयात. आता यामध्ये हिरव्या मिरच्या आणि आल्याचं पेस्ट घालूयात. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ घालूया. आता हे व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊयात. आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी घालायचं आहे आणि याचं चांगलं असं बॅटर बनवून घेऊयात. तर इथे मी अर्धा कप पाणी घालून याचं बॅटर बनवलेलं आहे. तर आता या बॅटरमध्ये दोन चमचे गव्हाचं पीठ घालूयात. गव्हाचं पीठ किंवा तांदळाचं पीठ किंवा बेसन घातलं तरीही चालेल. आता हे व्यवस्थितरित्या आपण यामध्ये मिक्स करून घेऊयात. तर इथे हे बॅटर बनवून झालेलं आहे. आता आपण धपाटे बनवून घेऊयात. गॅसवर तवा गरम होण्यासाठी ठेवले आहे. यामध्ये चमचाभर तेल घालूयात आणि आता यावर एक पळीभर आपण हे जे बॅटर बनवलेलं आहे ते घालूयात आणि अगदी हलक्या हाताने आपण हे बॅटर पसरवून घेऊयात. धपाटा चांगलं असं पसरवून झालं की आता यावर बारीक चिरलेला टोमॅटो आणि कांदा घालूयात. बारीक चिरलेली कोथिंबीर, हवं असेल तर किसलेलं पनीर घातलं तरीही चालेल. आता यावर झाकण ठेवूयात आणि हे धपाटं चांगलं असं खरपूस भाजून घेऊयात. आता हे धपाटं पलटून धपाट्याची दुसरी बाजूही चांगली अशी खरपूस भाजून घेऊयात. तर इथे हे धपाटे दोन्ही बाजूनी चांगलं असं खरपूस भाजले गेलेलं आहे. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे हे अशा प्रकारे हेल्दी आणि टेस्टी मुगाचे धपाटे किंवा पोळी तयार आहे. तुम्ही लहान मुलांना डब्यासाठी देऊ शकता किंवा नाश्त्यासाठी तुम्ही हे सॉससोबत सर्व करू शकता. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.